नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व महिलांनी हा व्हिडिओ ऐका आणि एकमेकाला शेअर करा की जेणेकरून तुम्हाला व्यवसायाची संधी निर्माण होईल. आता ती संधी म्हणजे कसली? चालकांची. आता राज्यात नव्हे देशात, अगदी परदेशात सुद्धा चालकांची मोठ्या पद्धतीत कमतरता भासत आहे. आता STसाठी सुद्धा महिला चालकांची आता गरज आहे. चालक जेवढे मोठ्या प्रमाणात तयार होतील, शासनाच्या प्रत्येक खात्यातसुद्धा आता महिला चालकांची भरती होत आहे. ST, BST, नगरपालिकांच्या परिवहन सेवा, रिक्षा टॅक्सीसाठी सुद्धा मोठमोठ्या महिलांच्यासाठी योजना आहेत. पिंक कलरच्या ई रिक्षासाठी 10,000 महिलांना मोठी संधी आहे. त्याच्यासाठी 55,000 रुपये सरकार बी देणार आहे. अबोली रिक्षासाठी आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे योजनेअंतर्गत 5 ते 5,500 परवाने महिलांच्यासाठी आहेत. त्यांचाही कलर वेगळा आहे. आणि ST, BST नगरपालिकेच्या परिवहन सेवेत कंडक्टरसाठी सुद्धा मोठा संधी आहे. तर आता 12वी पास जर तुम्ही असाल तर RTO कार्यालयातून तुम्ही 15 वर्षाचा दाखला देऊन, शाळेची सर्टिफिकेट देऊन कंडक्टरचे लायसन बिल्ले तुम्हाला RTOमध्ये सहज मिळतात. आणि थोडी नॉमिनल फी असते. तुम्हाला पोलीस रिपोर्ट एक बनवावा लागतो. आणि महिलांनी जरूर कंडक्टरचे लायसन बिल्ले काढा. BSTसाठी, STसाठी चालक म्हणून भरती होण्यासाठी ट्रान्स लायसन काढा. रिक्षा टॅक्सीसाठी तुम्हाला 3 चाकी रिक्षा टॅक्सी चालवण्यासाठी तुम्हाला लायसन काढा. टॅक्सी चालवण्यासाठी 4 चाकी टॅक्सी चालवण्यासाठी लायसन काढा. ह्याच्यातून मोठा व्यवसाय निर्माण होणार आहे, संधी आहे. महिलांनी ह्या संधीचं सोनं करा आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत घुसणं ही काळाची गरज आहे. आता शिक्षण घेऊनसुद्धा नोकऱ्या नाहीत, कामधंदे नाहीत, तर प्रत्येक महिलांनीसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. प्रत्येकानं ज्याच्या त्याच्या परीनं जसं जमल तसं तुम्हाला चालकांना मोठ्या भरती आहेत. चालकांना फार आवश्यकता आहे चालकांची, कुशल चालकांची. तर महिलांनी आता पुढं आलं पाहिजे, स्वयंस्फूर्तीनं लायसन बिल्ले हे काढले पाहिजेत, रिक्षाचे परवाने काढले पाहिजेत. तुम्ही स्थानिक व्यवसाय करू शकता. शाळेची छोटी वाहनं चालवली पाहिजेत, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला लायसन बिल्ला हा लागतोच. बस चालवण्यासाठी ट्रान्स लायसन म्हणजे मोठी अवजड वाहनं चालवण्यासाठी लागतो लायसन बिल्ला. अगदी BSTसुद्धा आता महिलांच्यासाठी मोठ्या संधी आहेत, कंडक्टरच्या संधी आहेत, ST महामंडळात संधी आहेत. आणि रिक्षा टॅक्सीच्या तर शासनानं योजनाच तयार केलेल्या आहेत. त्याच्यासाठी ई रिक्षासाठी तर 55,000 रुपये महिलांच्यासाठी मंजूर केलेले आहेत. असं काय नाही. तर महिलांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. आणि ज्यांना ज्यांना ह्या व्यवसायात यायचं आहे, स्वयंस्फूर्तीनं यायचं आहे आणि आपल्या दोन हाताला काम मिळवायचं आहे, तर प्रत्येकानं लायसन बिल्ले काढा आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सांभाळण्यासाठी पुढे या. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.